जय भीम, जय महाराष्ट्र. चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक उद्या अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता उस्मानाबाद या ठिकाणी आपण वंचित बहुजन आघाडी आंबेडकर साहेबाच्या आशीर्वादानं खासदारकीच्या अ, रेसमध्ये आपण अर्ज उद्या भरणार आहे. माझ्या सर्वच वंचित बांधवांनी कोणत्याही स- प- ह्याच्या जाती धर्माच्या या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी, हा नाही तर तो, तो नाही तर तो, हे संपवण्यासाठी आज कितीतरी त्या ठिकाणी समाज हा विभागला गेलेला आहे आणि त्या समाजाचं या ठिकाणी कुठलंही प्रस्थापितांनी त्यांचं स्वतःचं घर भरलेलं आहे. हे दीर नाही तर पुन्हा भाऊजाई, हा आमदार नाही तर तो खासदार, ही प्रथा बदलण्यासाठी या ठिकाणी हे उच्चाटन करण्यासाठी उद्याला मी अर्ज भरणार आहे. माझ्या सर्व गोरगरीब जनतेनं, माझ्या माय माऊलीनं, माता भगिनींना, हिंदू मुस्लिम दलित सर्वच समाजाच्या लोकांनी मला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी अकरा वाजता या जमायचं आहे. माननीय सुजातजी आंबेडकर साहेब स्वतः अर्ज भरण्यासाठी मला मार्ग सहकार्य करण्यासाठी येणार आहेत. तरी संपूर्ण म- द- प- मतदारसंघातील लोकांनी या ठिकाणी प्रचंड अशा ताकदीनं, स्वतःच्या ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे आणि मला आशीर्वाद द्यायचा आहे. ह्या प्रस्थापिताचं साम्राज्य मला उद्ध्वस्त करायचं आहे. ना भीती ना डर या पद्धतीचं का लोकाला मग ही करायचं आहे. आणि आपण या सर्वसामान्य जनतेनं नुसतं अंग जरी हलवलं तर यांच्या बरगड्या मोडल्याशिवाय आपण राहणार नाही. त्यामुळं प्रचंड शक्तीनिशी, प्रचंड ताकदीनिशी आपण उद्याला माझा अर्ज भरण्यासाठी आपण यावं, हीच मी आपणा चरणी विनंती करत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.